जय हरी. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा आजचा 15वा दिवस आहे आणि अहिल्यानगरवरून साकतच्या दिशेने पालखी सोहळा अनेक दिंड्या वारकरी हे चालत चाललेले आहेत आणि रस्त्याने हे आपण भव्य स्वरूपाचा केळी वाटपाचा कार्यक्रम बघत आहोत. तर हे एका कुटुंबातर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत की ते अन्नदान वाटप किती वर्षांपासून करत आहेत. रामकृष्ण हरी, नाव सांगा.
माझं नाव सुरेश अंबादास पाचे, माझा मित्र संतोष नाना फुलारे. आम्ही जवळपास 15 वर्षापासून हा उपक्रम राबवतो. निवृत्ती महाराजांची जी दिंडी जाते त्या त्या मार्गावर आम्ही केळी वाटपाचा कार्यक्रम ठेवतो नाही का.
आणि हे तुमचं गाव कुठले?
गावनगरच आहे आपलं, ahilyanagar नाही का.
बर, 15 वर्षांपासून करताय याच पालखी सोहळ्यात?
हो, याच पालखी सोहळ्यामध्ये.
आणि दरवर्षी तुम्ही केळीच वाटता का इतर काही पदार्थ असतात अदलून बदलून?
नाही, केळीच वाटप करतो, कारण काय होतं माहिती आहे का, दुसरं काय दिलं तर ते वायाला जाते. केळी कसं सोबत ठेवलं तर मग पुढं जाऊन तरी खाता येते कमीत कमी नाही का.
अच्छा अच्छा.
हो.
आणि त्याचबरोबर आता तुमच्यापैकी कोणी वारीला वगैरे जातं का?
नाही, वारीला जाणं होत नाही आमचं नाही का, काही जॉबमुळं काही बिझनेसमुळं नाही का, वारीला नाही जाणं होतं आमचं, तर त्यामुळे हीच सेवा करतो आम्ही.
अच्छा, घरातले वगैरे कोणी जातं असं?
नाही जात नाही का.
अशी काही इच्छा आहे का तुमची की एक दिवस पालखी सोहळ्यात सहभागी व्हायचं असं?
हो, आहे इच्छा.
मग कधी जायचं या वर्षी?
पांडुरंगाने बोलावलं तर पुढच्या वर्षी नक्कीच.
आपण एक पाऊल पुढे टाकलं तर ते बोलवणार आपल्याला.
नाही, नक्कीच पुढच्या वर्षी नक्कीच येणार.
बरं, अजून पहिल्या वर्षी कशी संकल्पना सुचली होती की अन्नदान करावं आपण?
आमच्या इथं मार्केट यार्डमध्ये ना 2 दिवस दिंडी मुक्कामी असते आपली निवृत्ती महाराजांची दिंडी नाही का. तर मग ते पाण्यातून संकल्पना सुचली. ते फार लोक तिथं कोणी चहा कोणी जेवण घेऊन येतं किंवा काही 4-4 5-5 लोक घरी घेऊन जेवणाचा वगैरे प्रसादाचा कार्यक्रम करतात नाही का.
अच्छा.
तर त्यावरून मग लक्षात आलं होतं.
बरं, आता हे किती कॅरेट आहे जवळपास सगळे?
40 कॅरेट आहे सगळं.
40 कॅरेट. आणि साधारणतः किती डझन केळी असतील याच्यात?
15 डझन एका कॅरेटमध्ये 15 डझन.
15 एक डझन एका कॅरेटमध्ये 15 डझन. आणि साधारणतः एकंदरीत किती वारकऱ्यांना इंडिव्हिज्युअल एक प्रमाणे किती वारकऱ्यांना दादा तुम्ही?
आत्तापर्यंत एक 40-45 हजार लोकांपर्यंत पोहोचले असतील.
वा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही कधी अन्नदान करता वर्षभरात किंवा काय?
आमचं परत नवरात्र उत्सवमध्ये आमचे एक जेवणाचा कार्यक्रम असतो कोजागिरी पौर्णिमेला नाही का.
बर, हो. आणखीन कोणाला भावना व्यक्त करायची? नाही, चालेल. बर, परमेश्वर संत निवृत्तीनाथ महाराज आणि भगवंत पांडुरंग यांच्याकडनं ही सेवा अशीच वर्षानुवर्ष करून घेत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. पुंडलिका.
महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज भगवान बाबा.
की जय.